नमस्कार मंडळी, उंबरठा ओलांडला की हंबरडा फोडावा लागतो हे याची इतिहासात अनेक उदाहरण आहेत. उद्धव ठाकरे यांचा हंबरडा मोर्चा संभाजीनगरमध्ये पार पाडला आणि त्यानंतर एकंदरीत त्या मोर्चाला लाभलेला प्रतिसाद बघून हे परत एकदा स्पष्ट झालं की कुठेतरी उबाठा सेनेने उंबरठा ओलांडला आणि त्यामुळे त्यांना आता हंबरडा फोडावा लागतोय का? पण एकदा उंबरठा ओलांडला की तुम्ही कितीही हंबरडा फोडा त्याचा फारसा उपयोग नसतो. तुमचं कोणीही ऐकत नाही, कारण तुम्ही स्वतःहून अडचणीत सापडण्यासाठी उंबरठा ओलांडत असता. सीतामाईला लक्ष्मणाने सांगितलं होतं की ही लक्ष्मण रेषा अर्थात हा उंबरठा आहे, तो ओलांडून पुढे जाऊ नकोस. पण सीतामाईनी तो उंबरठा ओलांडला आणि पुढे संपूर्ण रामायण झालं. आजही परिस्थिती काही वेगळी नाहीये मित्रांनो. आपण आपली क्षमता लक्षात घ्यायची असते आणि त्यानंतरच उंबरठा ओलांडण्याचं धाडस करायचं असतं. नाहीतर उंबरठ्याच्या आत तुम्ही खूप सुरक्षित असता आणि त्यावेळेस तुम्हाला हंबरडा फोडण्याची गरज नसते. आज उबाठाची स्थिती अशी का झाली? कारण त्यांनी आपल्या सगळ्या मर्यादा लांघलेल्या आहेत आणि त्यामुळे उंबरठा ओलांडल्यावर आज ते हंबरडा फोडतायत. आणि परिस्थिती अशी आहे मित्रांनो की त्यांच्या हंबरड्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये आणि ही अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. अगदी सुरुवातीपासून जर तुम्ही विचार केला तर भाजप सोबत शिवसेनेची युती, तत्कालीन शिवसेनेची युती ही अतिशय सुरक्षित अशी युती होती. शिवसेनेला अर्थात भाजपलाही जे हवं ते मिळत होतं, दोघांमध्ये समन्वय होता. पण जास्तीच्या लालसेने उद्धव ठाकरे यांनी उंबरठा ओलांडला आणि ते sharadpawar काँग्रेस सोबत गेले आणि तेव्हापासून त्यांना हंबरडा फोडावा लागतोय. आणि हा हंबरडा लोकांच्या कानीही जात नाहीये. लोक सरळ त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत, कारण लोकांना हे माहित होतं हे दुस्साहस उबाठा सेनेने केलं, उंबरठा ओलांडण्याचं दुस्साहस उबाठा सेनेने केलं आणि म्हणून त्यांना आज हंबरडा फोडावा लागतोय.
आज परिस्थिती जर राजकारणातून बघितली तर तुमच्या लक्षात येईल की उबाठा सेना जिथे जिथे नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करते तिथे तिथे त्यांना अडचणी येत आहेत, अनेक ठिकाणी तर अपयश आलेलं आहे. हाच उंबरठा ओलांडल्यामुळे, भाजप पासून वेगळं झाल्यामुळे काय झालं तर अख्खी शिवसेना तुटली. शिंदे यांच्याकडे शिवसेना केली त्यावेळेस तरी उद्धव ठाकरे यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे होतं की आपली क्षमता नाहीये उंबरठा ओलांडण्याची आणि अशा वेळेस तिथे जायचं, उंबरठा ओलांडून पलीकडे किंवा बाहेर जायचं तर हंबरडा हा फोडावा लागणार आणि तो त्यांना फोडावा लागला. शिंदे यांच्या शिवसेनेने अशी कामगिरी केली की विधानसभेमध्ये उबाठा सेनेचा जो कोअर वोटर आहे तोच सगळा घेऊन टाकला. आज परिस्थिती अशी आहे की शिवसेना, मूळ बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचा जो कोअर वोटर होता तो साधारण 18% होता, त्यातला 14% तर शिंदेकडे गेलाय. म्हणजेच उद्धव सेनेचा पायाच हल्लाय, पाया हल्लाय. आणि अशा वेळेस पुन्हा संघटना उभी करणं हे कठीण काम असतं. आणि त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे जर मातोश्रीचा उंबरठा ओलांडायलाच तयार नसतील किंवा इतरांना उंबरठा ओलांडून आत येऊ द्यायला तयार नसतील तर हे शक्य नाहीये, हे शक्य नाहीये. बाळासाहेब रानोमाळ फिरले आणि त्यांनी शिवसेना निर्माण केली. आज उद्धव ठाकरे हे क्षमता नसताना त्या शिवसेनेला हाताळायला गेले आणि काय झालं बघा मित्रा, दोन बंधू एकत्र येणार, उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार, हा एक नवीन ट्रेंड मीडियाने महाराष्ट्राच्या राजकारणात सेट केला. मराठीच्या मुद्द्यावर दोन बंधू एकत्र आले. वरली डोममध्ये त्या दोघांनी एकमेकांच्या गळ्यात गळे घातले, पण त्यानंतर पुढे काय, ही राजकीय युती नाही हे तर राज ठाकरे यांनी अगोदरच स्पष्ट करून टाकलं, अगोदर स्पष्ट केलं, आम्ही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो असं राज ठाकरे म्हणाले. का? कारण राज ठाकरे यांनीच सांगितलं होतं की उद्धव ठाकरे हे भरवशाच्या लायकीचे नाही.
आणि अशा वेळेस राज ठाकरे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार का, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात होता आणि तो आपल्याला बाधू शकतो हे राज ठाकरेंना माहिती आहे आणि त्यामुळे राज ठाकरे सावध भूमिका घेत होते. हळूहळू दोन भावांच्या भेटीगाठी वाढत होत्या, मीडियाला सब्जेक्ट मिळत होता, विषय मिळत होता, पण राज ठाकरे मात्र सावधच होते. आणि राज ठाकरेंनाही हे कळत होतं की उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणं म्हणजे उद्धव ठाकरेंना काँग्रेस सोडावी लागेल आणि उद्धव ठाकरे काँग्रेस सोडतील का याची शाश्वती राजना नाही आणि त्यामुळे राज ठाकरे सावध भूमिका घेत होते. आता मुद्दा असा आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस ही काही नैसर्गिक युती नाही. बाळासाहेबांनी तर आयुष्यभर काँग्रेसला शिव्या दिल्या, शिव्या शाप दिले आणि तेही सांगतात की ज्या वेळेस sharadpawar किंवा काँग्रेस बरोबर जायची माझी वेळ येईल त्यावेळेस मी माझं शिवसेना हे दुकान बंद करून टाकेन, इतकं स्पष्ट होतं. पण उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचं ते वाक्य तोडण्याची जुर्रत केली. त्यानंतर खऱ्या अर्थाने उबाठा सेना ही संपत आली, शिवसेना संपत आली, उबाठा सेना झाली, उबाठा सेनाही संपत आली. का? कारण बाळासाहेबांनी उंबरठा आखून दिला होता, त्याच्या बाहेर जायचं नाही म्हणून सांगितलं होतं. उद्धव ठाकरे त्याच्या बाहेर गेले आणि हंबरडा फोडावा लागला आणि त्यांना हंबरडा फोडावा लागला. मित्रांनो, आता गंमत अशी आहे की तीच काँग्रेस सांगते की मनसे आमच्या सोबत नको. मनसेनेही सावध पवित्रा घेतला की आमची काँग्रेस सोबत युती नाही. आता उद्धव ठाकरे काय करणार? उद्धव ठाकरे काँग्रेस सोबतच राहणार की मनसे सोबत जाणार? जर मनसेला सोबत घेतलं तर काँग्रेसची युती त्यांना तोडावी लागेल आणि अशा वेळेस मग उबाठा सेनेचं भवितव्य काय हा प्रश्न निर्माण होतो. असे प्रश्नच जेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी उंबरठा ओलांडला निर्माण होत गेले आणि ते निर्माण होतच राहणार आहेत, कारण क्षमता नसताना उंबरठा ओलांडणं काय असतं ते दुस्साहस उद्धव ठाकरे यांनी केलं आणि म्हणून आज सातत्याने त्यांना हंबरडा फोडावा लागतो.
हा या उंबरठा ते हंबरडापर्यंतचा प्रवास आहे मित्रांनो. आठवा, अनेक उदाहरणं आहेत आणि तुमच्याही लक्षात येतील की हो, उंबरठा ओलांडला म्हणून हंबरडा फोडावा लागतं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.